प्रशांत जगतापांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा राजीनामा दिला. कारण काय, तर जी अजित पवारांची राष्ट्रवादी भाजपसोबत सत्तेत आहे त्या पक्षासोबत युती कशी करायची, वैचारिक राजकारण कसं टिकवायचं. आता आपला मुद्दा घेऊन त्यांनी राष्ट्रवादी सोडली आणि ते थेट काँग्रेसमध्ये गेले. आता दोनच दिवसांपूर्वी अशा बातम्या होत्या की अजित पवार गट, शरद पवार गट आणि काँग्रेस ठाकरे यांच्यासोबत सगळे मिळून पुणे महानगरपालिका लढवतील. अर्थात हे जर खरं समजायचं तर मग जगताप काँग्रेसमध्ये का गेले असते? कारण काँग्रेस ही जर अजितदादांना सोबत करून घेणार असेल तर इथे येऊन सुद्धा तीच गोष्ट जगतापांच्या वाट्याला येते. थोडक्यात काय, तर जगतापांच्या प्रवेशामुळे एक गोष्ट निश्चित झालीय, ती म्हणजे पुणे महानगरपालिकेत फक्त दोन पवार एकत्र येतील. त्यांच्यासोबत ठाकरेसुद्धा एकत्र येण्याचे चान्सेस हे कमीच आहेत. म्हणजे काय, तर ठाकरे मनसे विरुद्ध भाजप, शिंदे विरुद्ध पवार, पवार विरुद्ध काँग्रेस असा चौरंगी सामना पुण्यात होईल. मुंबईमध्ये सुद्धा ठाकरे मनसे विरुद्ध भाजप, शिंदे विरुद्ध काँग्रेस विरुद्ध पवार पवार असा सामना होईल. आता यापुढची गोष्ट ही की ही नवी रचना फक्त महानगरपालिकेपुरती मर्यादित राहणार नाहीये, तर 2029ची इलेक्शनसुद्धा अशीच होईल आणि महाराष्ट्रातली ही नवीन समीकरणं असतील. अर्थात आजच्या या स्टोरीचा विषय ही नवीन समीकरणं कोणाच्या पत्त्यावर पडतील आणि यामागचा मास्टरमाइंड नेमका कोण आहे. तर सुरुवात करूयात पवार पवार या एकत्रीकरणातनं. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पवार गटाकडे पारंपरिक मत शिफ्ट होत असल्यानं आपला पराभव होतोय याची जाणीव अजितदादांना झालीय आणि त्यामुळे अजितदादांनी शरद पवारांना साथ घातलीय असं सांगितलं जाऊ लागलंय. जितके आमदार आहेत तितक्या नगरपालिका अजित पवारांना निवडून आणते आल्यानं, अनेक आमदारांच्या नगरपालिका गेल्यानं अजितदादांनी आमदारांची शाळा घेतलीय आणि या आमदारांनीच अजित पवारांसमोर शरद पवार गटाचा तोटा होत असल्याचं सांगितल्याचा एक पिक्चर उभा करण्यात आलाय. अर्थात हे किती खरं आहे किती खोटं आहे यापेक्षा पवार पवार कधीतरी एकत्र येणार होतेच. फक्त लोकसभेत पुढे विधानसभेत दोघांनी बारामतीत एकमेकांच्या घरातले उमेदवार दिल्यानं आता पवार कुटुंबाचं खरंच फाटलंय का असे दावे केले जात होते. तर दोघांच्या नुराकुस्तीत वाईटपणा नको, उद्या हे एकत्रच होतील आणि आपण मात्र फासावर जाऊ असा विचार करून काही जण शहाणपणाचं धोरण स्वीकारत होते. अर्थात ज्यांनी एकमेकांच्या गटाविरोधात टीका टाळल्यात ते या क्षणी स्वतःला सगळ्यात सेफ समजत असतील. असो, पण आपला विषय तो नाहीये. विषय आहे तो एकत्रीकरणाचा. हे एकत्रीकरण नसणार तर विलिनीकरण असणार आहे. पर्यायानं विलिनीकरण मान्य नसणारे काही इकडचे आणि काही तिकडचे सौता सुभा आखू शकतात. पण राष्ट्रवादी एक होईल हे अंतिम सत्य आहे. आता ही राष्ट्रवादी 2029पर्यंत सत्तेत असेल हे सुद्धा तितकंच खरं आहे. पण लोकसभा आणि विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी पुन्हा स्वतंत्र लढून आपला बार्गेनिंगचा आकडा आणण्याची तयारी एकत्रित राष्ट्रवादी करेल. आता या समीकरणात कुणाचा फायदा होईल? वरवर काँग्रेसचा होईल असं वाटू शकतो, कारण पुरोगामित्वाचं राजकारण करणारा एकमेव तोच पर्याय मतदारांच्या समोर असेल. पण महाराष्ट्रासारख्या राजकारणात नेत्यांचं पॉकेट, संस्थात्मक राजकारणाची गरज, मन आणि मसल पॉवर याचा विचार करता काँग्रेस किती हातपाय पसरू शकते हा महत्त्वाचा मुद्दा.
काँग्रेसच्या अनेक नेत्यांना पवारांच्या चेहऱ्याचा फायदा होत होता, त्यामुळे काँग्रेस सर्वत्र वाढेल असं म्हणणं अवघड होईल. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर पवारांची राष्ट्रवादी काँग्रेसपासनं दुरावली तर काँग्रेसला फायदा होईल, पण हा फायदा सत्तेपर्यंत घेऊन जाणारा नसेल. नेमकं कसं, तर एखादं उदाहरण घेऊयात, जसं की सोलापूर लोकसभेचं. प्रणिती शिंदे यांना निवडून येण्यासाठी सोलापूरमध्ये शरद पवारांसहित मोहिते पाटील अशा लोकांचा फायदा निश्चितपणे झाला. इथे अखंड राष्ट्रवादीचा उमेदवार विरुद्ध काँग्रेसचा उमेदवार असेल तर पुरोगामीची सरसकट मतं मिळवून देखील काँग्रेस ही बॅकफुटला पडू शकते. आता राष्ट्रवादी सत्तेत जाईल, नेहमीप्रमाणे सत्तेचा वाटा घेईल, आपलं पॉकेट जपून ठेवील आणि निवडणुकीपूर्वी स्वतंत्र होऊन आपल्या नेत्यांना दिलेल्या बळात सत्तेसाठी आवश्यक वाटणारा वाटा घेईल. त्यानंतर कोणासोबत जायचं याचा सुद्धा विचार केला जाईल. आता ही पवारांची विन-विन अशी सिच्युएशन झाली आहे. आता बोलूया ठाकरेंच्या बाबतीत. ठाकरे ठाकरे एकत्र करण्यामागे फडणवीसांची स्क्रिप्ट असल्याचं बोललं गेलं. जेव्हा विधानसभा झाली, निकाल लागला, तेव्हा फडणवीसांना एक प्रश्न विचारण्यात आला होता की ठाकरे हे संपले का? यावरती फडणवीसांचं असं उत्तर होतं की कोणी असं संपत नसतो. ठाकरे संपले असं म्हणणं चुकीचं आहे. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक सर्व महाराष्ट्राला सर्वश्रुत आहे. आता ठाकरे एक करण्यामागे फडणवीस आहेत असं म्हणण्याचं कारण काय, तर ठाकरेंमुळे काँग्रेसचा देखील फायदा झाला अशी थिअरी मांडण्यात आली की काँग्रेसमुळे ठाकरेंचा फायदा झाला. पण वस्तुस्थिती अशी आहे की ठाकरेंच्या पाठिंब्यामुळे काँग्रेस पुन्हा जिवंत झाली. आता ठाकरे ठाकरे एकत्र येण्याचा सगळ्यात मोठा परिणाम काय झालेला दिसतो, तर उद्धव ठाकरे काँग्रेसपासनं दुरावलेले आहेत. काँग्रेसला एकटं लढू दे हाच विचार या निर्णयामागे असू शकतो. दुसरीकडे एकनाथ शिंदेंना सुद्धा एक काउंटर पर्याय म्हणून ठाकरेंना पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न असू शकतो असं बोललं जातं. आता यातलं तथ्य किती आहे हा नंतरचा भाग आहे, पण शिंदेंची महत्त्वाकांक्षा पाहता नवा पण नैसर्गिक मित्र भाजपला आवश्यक ठरतो. समजा भविष्यामध्ये उद्धव ठाकरे आणि भाजप किंवा उद्धव ठाकरे आणि फडणवीस अशी जुळणी करायची असेल तर इथे मध्यस्थी म्हणून कोण भूमिका बजावू शकतं? अर्थात राज ठाकरे. भाजपकडे कालपर्यंत उद्धव ठाकरेंबरोबर संवाद साधायला, आपल्या मर्जीप्रमाणे तडजोड करायला व्यक्ती नव्हता. आज राज ठाकरेंच्या स्वरूपात एक व्यक्ती आहे जो किमान संवाद करू शकतो. अर्थात ठाकरे ठाकरे ही नवी समीकरणं जुन्या शिवसेनेला पुन्हा बळ देणारी आणि एकनाथ शिंदेंना बॅकफूटवर आणणारी ठरू शकतात. आता या समीकरणात विरोधाची स्पेससुद्धा भरून निघते. भाजपलासुद्धा कमीत कमी नुकसान सहन करावं लागतं आणि महत्त्वाचं म्हणजे काँग्रेस आवाक्यात राहते. आता येतो तिसरा पर्याय, तो म्हणजे काँग्रेसचा. काँग्रेस आता एकट्यानेच टाच पडणार. आता या समीकरणात मागच्या वेळीप्रमाणे काँग्रेस खूप काही मिळवू शकते असं म्हणता येत नाही आणि हे सगळ्यात महत्त्वाचं ठरतं. किमान भाजपसाठी तरी ते महत्त्वाचं आहे, कारण उद्या राज्याच्या किंवा केंद्राच्या सत्तेत कुठलाही प्रादेशिक पक्ष मोठा झाला तरी त्याला आपल्याकडे झुकवून घेण्याची क्षमता भाजपमध्ये आहे. पण त्याऐवजी काँग्रेसला जर बळ मिळालं तर त्याचा मोठा तोटा भाजपला होतो. अर्थात हे राजकारण विरोधाची स्पेस काँग्रेस सोडून इतर पक्षांकडे शिफ्ट करण्याची एक प्रोसेस म्हणून पाहता येतं आणि यामध्ये शिंदे, ठाकरे, पवार हे आपापलं राजकारण सेटल करताना दिसतात. आता येऊयात आपल्या मूळ प्रश्नाकडे. या सगळ्याचा मास्टरमाइंड कोण आहे?
तर फडणवीस आणि शरद पवार हे दोनच नेते सध्या राजकारणात डोक्यानी घेतात असं म्हणता येतं. कारण सुरुवातीला बोलल्याप्रमाणे भाजप विरोधातली स्पेस ही काँग्रेसकडे शिफ्ट न होता ती वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांकडे शिफ्ट करण्याचं राजकारण फडणवीस करतात असं म्हणता येतं. एकनाथ शिंदे वरचढ होऊ नयेत म्हणून ठाकरेंचे एकत्रित येणं, एक ठाकरे पुढे भाजप आणि ठाकरे गट बांधून देण्यासाठी आवश्यक ठरणं म्हणून या राजकारणाकडे पाहता येतं. दुसरीकडे शरद पवारसुद्धा या राजकारणात खेळताना दिसतात. आजवर नैतिक राजकारणाची बाजू मांडणारे शरद पवार विलिनीकरणाच्या चर्चेपासनं मात्र अलिप्त राहिलेले दिसतात. घरातला उमेदवार देऊन लोकसभा आणि विधानसभा प्रतिष्ठेची केलेल्या पवारांनी बारामतीच्या नगरपालिकेत योग्य उमेदवार देणंसुद्धा त्यांना आवश्यक वाटलेलं नाहीये. थोडक्यात पवार पवार एकत्रित झाल्यानंतरचं गणित वस्ताद राखून आहेत. या राड्यात राष्ट्रवादीला टिकवून ठेवण्याची चाल शरद पवार खेळताना दिसतात आणि म्हणूनच ठाकरे हे एकत्रित येत असताना केंद्रातल्या काँग्रेसची समजूत घालणं हे शरद पवारांना आवश्यक वाटलेलं दिसलं नाहीये. काँग्रेस वीक होत गेली, सत्तेत राहून पुरोगामित्वाचं राजकारण जपता आलं तर किमान स्पेस घेता येईल या विचारात पवार असावेत. आता या एकत्रीकरणामुळे भुजबळ, मुंडे, तटकरे आणि जयंत पाटील यांचं महत्त्व राष्ट्रवादीत कमी होईल. अर्थात हे भाकरी फिरवणं झालं जे शरद पवार मिळवू पाहतायत असं दिसतं. थोडक्यात आज आपल्याला ज्या युत्या आणि आघाड्या दिसतायत त्या म्हणायला महानगरपालिकेसाठी वाटतील, पण यातनं नवीन समीकरण तयार होताना दिसतात, ज्यात काँग्रेस एकटी लढताना दिसते, पवार पवार अखंड राष्ट्रवादी लढताना दिसते, ठाकरे ठाकरे एक होऊन जुनी शिवसेना निर्माण करू पाहतात, तर एकनाथ शिंदे आपलं अस्तित्व टिकवू पाहतात. यात आता कोण किती दिवस टिकतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, पण हे राजकारण समजून उमजून करत फायदा करून कोण घेतं असं म्हटलं तर सध्या तरी फडणवीस आणि शरद पवार ही दोनच नावं दिसतात. याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा व त्याची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्राची बातमी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.